नमस्कार, आज आपण उतार वयातील बहिरेपणाबद्दल जाणून घेऊ. आपलं कान जे ऐकण्याची क्षमता असते कानाची, ती तीन भागावर डिपेंड असते. पहिला जो आपण म्हणतो बाह्य कान, नंतर मधला कान आणि तिसरा जो भाग असतो तो आंतरकान किंवा आतला कान, त्याला आपण नस म्हणतो. बाह्य कान जो असतो त्याच्यात मळ वगैरे जमा झाला तर त्याच्याने ऐकायला कमी होतं. मधला कान, त्याच्यात पडदा आणि ऐकायच्या हाडांची साखळी असते, त्याचा जर काही इश्यू राहिला तर त्याच्यामुळे ऐकायला कमी होते. आणि आंतरकान म्हणजे आपण ऐकायची नस म्हणतो. तर ह्या कोणत्याही गोष्टीमुळे आपल्याला ऐकायची क्षमता कमी होत असते किंवा ऐकायला येणं कमी होत असतं. उतार वयात आपल्याला युजली जे आहे ते आंतरकानाचं नस ज्या हळूहळू काम करणं बंद करते, त्याच्यामुळे ऐकायला कमी कमी व्हायला लागतं, की जे एजिंग प्रोसेसमुळे होतं, असं वयामानानुसार होत असतं. तर तुम्हाला जेव्हाही जाणवायला लागेल की समोरचा व्यक्ती बोलतोय आणि मला आज आता ऐकायला येत नाहीये, किंवा चार चार लोक जेव्हा गप्पा मारत बसले मग त्यांचं दोन शब्द समजते आणि दोन शब्द समजत नाही, अशा वेळेस आपल्याला समजून घ्यायचं की आपल्याला आता वयामानानुसार ऐकायला कमी झालेलं आहे. तर अशा वेळेस तुम्ही सगळ्यात पहिले कान नाक घशाच्या डॉक्टरांकडे जायचं, एक त्यांच्याकडनं रेग्युलर जी तपासणी असते कानाची ती करून घ्यायची आणि त्यानंतर डॉक्टर तुम्हाला ऑडिओमेट्री म्हणून एक ऐकायची क्षमतेची तपासणी करायला लावतात, ती करून बघायची आणि त्याच्यानुसार मग डॉक्टर तुम्हाला ॲडवाइस करतील की तुम्हाला पुढे काय करायचंय. एक तर ऐकायला बऱ्यापैकी चांगलं राहिलं तर डॉक्टर तुम्हाला तेव्हा मशीन वापरण्याचा सल्ला नाही देत, पण तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला कमी झालंय आणि तुमचं दैनंदिन जीवन जे काम आहेत किंवा आपल्याला ऐकण्यात प्रॉब्लेम होत आहे, तर मग तेव्हा आपल्याला डिसिजन घेणं असतं की आपण आता मशीन वापरायला सुरुवात केली पाहिजे.